मनापासून शतशः आभार.
आपले पण आभार.
आपण एवढे एवढं वेळात वेळ काढून एवढं रात्रीचे आलेत, त्यामुळे आपले पण शतशः आभार.
फोन केल्यावर पहिल्या 10व्या मिनिटात हजर आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता ज्येष्ठ आपण हजरूमच्या पाठीमागच्या बाजूला राहुल भाऊ गवळी यांनी आपल्याला फोन केला होता. तर त्यांच्या इथं हाऊसिंगच्या बाहेरच इथं, तर इथं त्यांनी साप बघितला. तर रोडवरून क्रॉस होताना त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे. तुम्ही बघू शकतात मण्यार जातीला साप आहे, शांत बसलेला आहे एकदम. त्याला आपण साईडला उचलून आणलं मोकळा. तो बघू शकतात कसा गारव्याला एकदम शांतपणे बसलेला आहे. तर भक्ष्य खाऊन तो सुस्तावलेला आहे वाटतं. तर राहुल भाऊनी त्यांनी आणि आजूबाजूचे परिसरामध्ये त्यांनी रस्त्याने बघितला, त्यांनी तात्काळ आपल्याला फोन केला. तर आपण इथं येऊन त्या सापाला पकडलेलं आहे, बाहेर आणलं अडचणीतून, थोडं मातीच्या ढिगाऱ्यातून तिकडून मोकळा करून त्याला. रोडचं पण इथं काम चालू आहे, नगरपालिकेचं पाईपलाईनचं, ड्रेनेज पाईपलाईनचं काम आहे. हे राहुल भाऊ गवळी आहे, हे सातत्याने त्यांच्या परिसरामध्ये कधी साप निघले तर आपल्याला कळवत असतात. तर आपण त्या सापाला व्यवस्थितपणे त्या बरणीमध्ये लॉक करू.
आणि बरणीची सेवा ते कायम देत राहतात.
ड्युटीवर होतो आपण. बरणी हा कायम सांगितलं.
तुरीची डाळ, मुगाची डाळ सगळ्या बरण्या खाली केल्या त्यांनी.
<laughs> हां हां, तर आपण
द्या माझ्याकडे द्या.
वहिनी आल्या का?
त्याला बरणीमध्ये लॉक करू आणि त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने आपण त्याला सोडून देऊ आपण.
वहिनी नाही आल्या.
नाही, त्याला लागले का हो?
नाही नाही,
मग तो का बरं एवढं?
नाही खाल्लेलं आहे.
शांत बसलेला आहे. सुस्तावलेला आहे. गार पाऊस झाला तिकडे, पाऊस नाही.
एवढं सुस्त आम्हाला वाटलं काही त्याला.
मग नाही नाही, खाल्लेलं आहे तिने.
जाऊ जाऊ.
तो बघू शकता, त्याला हात धक्का लावला का तो लगेच.
मन्यार साहेब आपल्या परिसरात जास्त आहे का?
हा आढळतात मन्यार, नाग, घोणस.
हा कवड्या आहे का?
हा मन्यार आहे, मन्यार.
नाही नाही, मन्यार आहे.
हा अतिविषारी.
सगळ्यात विषारी म्हणजे पाहिलं कवड्या आहे का एवढं ते एवढं सांगू राहिले ना.
तो इकडल्या साईडला तुम्ही तेव्हा कसं मुवमेंट करतो तो आहे ना, त्यांनी काहीतरी खाऊन सुस्त,
ए तेव्हा ए थांबा.
थांबा म्हणजे ते थांबेलच आहे, तुम्ही नका थांबू.
म्हणजे आपण कसं जेवण झाल्यावर सुस्त होतो, जेवण झालं आपल्याला सुस्त येते, तशी ना त्यांनी पण आहे ना भक्ष्य काही गिळला ना तर हा मन्यार जातीतला साप आहे ना दुसऱ्या सापाला पण फिडिंग घेतो, खातो, उंदरं बेडकं.
ओके,
आता हे पाऊस झालाय इकडे तरी पाऊस झालाय, तिकडे पाऊसच नाही.
कशी बेटा तू? तुझा पेढा मिळाला बरं का? हा.
त्याला तसंच जागेवर तोंड शिरला तो आतमध्ये, शिरला शिरला शिरला
शिरला का नाही अजून? शिरला? तुम्ही तर कमालच म्हणायचं.
शिरला. नाही त्याला आपण जास्त त्रास ते वरती तोंड काढलं तिने.
हा, त्याला जरा त्रास व्हायला लागला त्याला. झाकण कुठं आहे?
तो झाका तिकडे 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 पडलं.
दे.
योगेश
गाडीचं हँडल थोडंसं इकडे वळवा बरं.
त्याला तुम्ही लाईट अटॅच केलेलं का डायरेक्ट?
माझ्या
ते अशा कामासाठी असं.
तुम्ही गुरुस्थान नगरमध्ये पण पकडला होता ना? मी व्हिडिओ पाहिला होता, फरशी घालून काढला होता आणि हाच साप होता.
हा ते
आपल्या इथे नव्हतं पकडलं का रात्री 8 वाजता?
टेक्निकल राव.
आत
बाबू आता कसं
एकदम मित्रांनो, आपण त्याला सुरक्षित हा लागलं लागलं हो, आतमध्ये वळवळ करायला लागला होता.
झाकण लावली ना पॅक.
त्याने काहीतरी खाल्लेलं आहे ना, तर परत कसं
मण्यार बाबू.
हा ते हा, मग नाही नाही, खाल्लेलं आहे तिने काहीतरी ना, तर काय खाल्लेलं तर काय तेव्हा तो कसं धावतोय बाबा, आट करा तवा आतमध्ये तो तबा कसा पळायला करा बरणी.
काय मारतो का काय मारू राहिला? आईच्या गावात.
त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे, पण आपण बरणीमध्ये त्याला व्यवस्थितपणे लॉक केलेलं आहे. तर तिने काहीतरी फिडिंग खाल्लेली, फिडिंग म्हणजे भक्ष्य खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे तो एवढा सुस्तावलेला नाही. तर मण्यार साप रात्रीच्या टायमाला एकदम ॲक्टिवेट असतो, म्हणजे एकदम तेज असतो अटॅक मुवमेंटमध्ये. तर राहुल भाऊचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी या सापाला बघितलं आणि परिसरामध्ये म्हणजे कोणाच्या इथं, हां शिंदे सर का, शिंदे सरांनी बघितलं व्यवस्थित
यांनी बघितलं, शिंदे सर यांनी बघितलं सगळ्यात पहिले.
आणि त्यांनी आम्हाला कॉल केला.
हां, कॉल केला राहुल भाऊ, त्यांना लगेच सांगितलं. राहुल भाऊ परिसरात कधी पण साप निघले तर मला तात्काळ फोन करतात. तर आपण मण्यार जातीच्या सापाला व्यवस्थितपणे पकडून आता त्याला निसर्गाच्या स्वाधीनात करून देऊ आपण. तर जर का आपल्या परिसरात साप आढळलं तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
आपले पण मनापासून शतशः आभार.
आपले पण आभार फोन केल्यावर पहिल्या 10व्या मिनिटात हजर.
आपण एवढे वेळात वेळ काढून एवढ्या रात्रीचे आलेत, त्यामुळे आपले पण शतशः आभार.